नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत प्रसूती रजा, ज्याला आपण maternity leave असे देखील म्हणतो. या प्रसूती रजेच्या नियम क्रमांक चौऱ्याहत्तर नुसार महाराष्ट्र नागरी रजा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी मधील नियम क्रमांक चौऱ्याहत्तर अनुसार ही सदरील रजा महिला कर्मचारी यांना देण्यात येत असते. यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकतो, महिला शासकीय कर्मचाऱ्यांना प्रसूती रजा खालीलप्रमाणे अनुज्ञेय ठरते. या ठिकाणी काही नियम देण्यात आलेले आहे. पहिला नियम या ठिकाणी देण्यात आलेला आहे, सक्षम प्राधिकारी महिला कर्मचाऱ्यांना एकशे ऐंशी दिवसांचा कालावधी एवढी रजा प्रसूती रजा म्हणून मंजूर करू शकतात. दुसरं आहे, या प्रसूती रजेत रजेवर जाण्याअगोदर जेवढे वेतन महिला कर्मचारी यांना मिळत होते तेवढेच वेतन देय असणार आहे. तिसरं या ठिकाणी नियममध्ये म्हटलेलं आहे, ही रजा अर्जित रजा, अर्धवेतनी रजा यामधून खर्ची टाकण्यात येत नाही. चौथा नियम या ठिकाणी देण्यात आलेला आहे, याशिवाय शासन निर्णय अठ्ठावीस सात एकोणीसशे पंच्याण्णव प्रमाणे म्हणजेच या शासन निर्णयानुसार या रजेस जोडून बाल संगोपनासाठी साठ दिवसांची परावर्तित रजा व अनर्जित रजा किंवा अनुज्ञेय रजा धरून एक वर्षापर्यंत मंजूर करता येईल. आता या प्रसूती रजेसंदर्भात काही अटी व शर्ती देखील या शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेले आहे, त्या देखील आपण या ठिकाणी व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एक नंबरची अट किंवा शर्त आहे, अटी किंवा शर्ती या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. एक आहे सर्वात महत्त्वाची की पूर्व शर्त, यामध्ये दोन पेक्षा कमी हयात मुलं असावी, दोन पेक्षा जास्त मुलं असल्यास ही रजा अनुज्ञेय नसणार, ही अट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. रजा अर्जासोबत संभाव्य तारीख दर्शविणारे वैद्यकीय अधिकारी यांचे प्रमाणपत्र सर्टिफिकेट जोडावे. म्हणजेच रजेवर जाण्याच्या आधी आपल्याला संभाव्य तारीख maternity leave घेत असताना डॉक्टराचे जे संभाव्य तारीखचं प्रमाणपत्र असतं ते देखील या अर्जासोबत आपल्याला जोडणं आवश्यक आहे. तिसरं आहे, या ठिकाणी अट दिलेली आहे, रजा उपभोगून कामावर हजर होताना प्रसूती तारीख दर्शविणारे वैद्यकीय अधिकारी म्हणजेच डॉक्टर यांचे प्रमाणपत्र जोडणे आवश्यक असेल. प्रसूतीनंतर आपण शाळेवर प्रत्यक्षात कामावर हजर होत असताना आपल्याला डॉक्टरांचे सर्टिफिकेट जोडणे या ठिकाणी आवश्यक आहे. अशा पद्धतीने आपण या व्हिडिओत प्रसूती रजा नियमन चौऱ्याहत्तर विषयी आपण सविस्तर जाणून घेतलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला शासन निर्णयाची गुगल ड्राईव्हची लिंक मी दिलेली आहे. आपण शासन निर्णय डाउनलोड करू शकता.